मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube न्यूजसाठी ठळक घडामोडींसह सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा हा उपक्रम दणदणीतपणे साजरा करण्यात आला. उपक्रमात तिरंगा प्रेरित कलाकृती, फलक सजावट, तिरंगा रांगोळी स्पर्धा, तिरंगा रॅली, स्वातंत्र्यसेनानी वेशभूषा सादरीकरण असे विविध उपक्रम राबवण्यात आले. विद्यार्थ्यांनी तिरंगा ध्वजासोबत सेल्फी काढून वेबसाईटवर अपलोड केले. स्वातंत्र्यसेनानींच्या कार्याची माहिती देत देशभक्तीची बीजे रुजवण्याचा प्रयत्न झाला. प्रधानाध्यापिका सौ रीता शर्मा यांनी या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती रुजवण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरेल असे सांगितले. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्साहाने योगदान दिले. दरम्यान फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयात भारतीय ग्रंथालयशास्त्राचे जनक पद्मश्री एस आर रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त ग्रंथालय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपप्राचार्य डॉक्टर मनोहर सुरवाडी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. ग्रंथालय समिती समन्वयक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र ठाकरे यांनी वाचनाचे महत्त्व अधोरेखित करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, नेपोलियन यांच्या वाचनप्रेमाचा उल्लेख केला. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सुरवाडे यांनी ग्रंथालय ही चैनीची वस्तू नसून जीवनावश्यक गरज आहे असा भर दिला. विद्यार्थी प्रतिनिधी नयना नरेंद्र पाटील व हेमंत येवले यांनी आपल्या वाचनाच्या अनुभवांची मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रंथालय श्री आय जी गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री यू आर पाटील यांनी केले. या यशस्वीतेसाठी श्री सहर्ष चौधरी, सौ सुरेखा सोनवणे, सौ यामिनी पाटील यांनी परिश्रम घेतले.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.